हाय सर्वांना, जान्हवी मेकओव्हरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नेहमीचंच झालं आहे स्वागत स्वागत आणि हा माझा शब्द पण नेहमीचाच झाला आहे. तर ठीक आहे, आपण बघणार आहोत आज आमच्या स्टुडंटची प्रॅक्टिस चालली आहे, ज्वेलरी वगैरे घातली आहे आणि खास महाराष्ट्रीयन लुक चाललेला आहे. आणि मेकअप न करता फक्त आम्ही एक रील्स घ्यायची म्हणून थोडी लिपस्टिक वगैरे, पण त्याचंसुद्धा थोडंसं शिक्षण घेतल्यासारखंच दिसतंय की आपल्या स्वतःला लिपस्टिक लावणं सोपं असतं, पण दुसऱ्या व्यक्तीला लावणं तेवढं सोपं नसतं, अवघडच असतं. याची पण प्रॅक्टिस चालली आहे आमच्या स्टुडंटची. आणि गळ्यात ज्वेलरी वगैरे बघा कशी घातली आहे. इकडे बघा.
हॅलो.
हाय.
हाय.
कशी दिसती?
मस्त.
आणखीन तर मेकअप केलेला नाही आहे आम्ही आणि हेअरस्टाईलची खरं प्रॅक्टिस चालली आमची. नऊवार साडी, वेल्वेट साडी वगैरे याची पण प्रॅक्टिस चालली आहे. तर बघा, दिव्या इथं जाते, उभा राहते. तर आमच्या स्टुडंटचं नाव आहे दिव्या, उद्याची मेकअप आर्टिस्ट आहे ती. तर बघा दिव्यानी किती सुंदर लुक केला आहे आणि पदर खर्चानी फ्लावर्स वगैरे आणलायत, <laughs> ज्वेलरी घातली आहे, अगदी सुंदर दिसतीये दिव्या. हे गळ्यातलं वरती घे.
Thank you.
तुझ्या मते क्लास कसं चाललाय? तुला प्रॅक्टिस छान मिळते का?
हो, मिळते.
नक्की?
हो.
आवडतंय क्लासमध्ये रोज यायला?
आवडतंय ना.
<laughs> फुल प्रॅक्टिस होते दिव्या मॅडमची.
होती प्रॅक्टिस होती.
आणि बघा किती सुंदर नऊवारी नेसवली आहे. आपल्याकडे ही साडी रेंटनी पण मिळते, वेल्वेट साडी. भरपूर जण म्हणतात फोटो टाका किंवा तुम्ही साडीचा फोटो सेंड करा, तर ही आमच्याकडे अशी साडी आहे. अजून 2 कलर अवेलेबल आहेत. असा लुक म्हणजे आम्ही फक्त हेअरस्टाईलची प्रॅक्टिस केली आणि महाराष्ट्रीयन साडी वगैरे कशी नेसवायची, वेल्वेट साडी कशी नेसवायची याची प्रॅक्टिस केली. सोनालीने फुल प्रॅक्टिस केली आहे. सोनाली दाखव, सोनाली या. नवीन स्टुडंट असतील तर त्यांना मेकअप करायला किंवा साडी वगैरे वेअर करायला अशा सगळ्या गोष्टीची प्रॅक्टिस झाली पाहिजे.
कशी वाटते साडी? छान वाटत आहे का?
आणि काय वाटतंय तुला सोनाली आज?
आज खूप छान वाटतंय. स्वतःला साडी घालता येते, दुसऱ्याला पण घालता येते, काही अडचण नाहीये. कशी वाटते तुम्हाला?
आणि
तुम्हाला पण आवडली पाहिजे.
हो बघा, आमचे जान्हवी मेकओव्हरचे स्टुडंट पण कसे बोलायला लागलेत आता, मॅडम सारखे बोलायला लागले बरं का. <laughs> आणि खरंच छान प्रॅक्टिस करतायत मुली माझ्या. आणि कोणाला नवीन असतील त्यांना क्लास लावायचे असतील तर लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस फुल मिळेल. आणि मेकअप पण केलेला नाही आहे, हेअरस्टाईल छान असे फ्लावर्स, तुम्ही रोजची कशी हेअरस्टाईल करायची. आणि आपण जाळी घेतली होती, पुढं बघा जाळीमध्ये हे फ्लावर 2-3 फुलं होते. अगदी कमी फुलामध्ये तुम्ही कशी हेअरस्टाईल करतात किंवा कशी करायची ह्याचीसुद्धा माहिती झाली पाहिजे, तर आम्ही ते केलेलं आहे.
आणि एवढं आवरलं आहे म्हटल्यावर थोडे रीलची गंमत घेतलीच पाहिजे. मेकअप न करता आम्ही फक्त ज्वेलरी किंवा साडी आणि हेअरस्टाईल ह्या तीन गोष्टीची प्रॅक्टिस केली. आणि म्हणजे तुम्ही कस्टमर तुमच्याकडे जर आलं तर तुम्ही कशा पद्धतीने त्यांचं आवरून देता. तर बघा, कमी फुलामध्ये किती सुंदर हेअरस्टाईल केली आपण. आणि ही जी दिसते महाराष्ट्रीयन लूक साडी, वेल्वेट साडी. आणि आता सध्या प्रीवेडिंग म्हटलं की वेल्वेट साडी तर असतेच ब्राईडकडे. आणि असं सुंदर पोरींना थोडंसं कसं पोज वगैरे द्यायच्या काही हे पण शिकवावं लागतं. जर हे माहिती नसेल तर तुम्ही पण काय करणार? तर हा बघा, सेला वगैरे कसा द्यायचा ही पण प्रॅक्टिस करून घेतली. अगदी सुंदर अशी ब्राईट दिसू शकते. शेलेचे आम्ही 2-3 प्रकार पण घेतले. हे पण शेले आपल्याकडे रेंटने देण्यासाठी आहेत. आणि तुम्हालाही माहिती आहे, राणीताईकडे भरपूर प्रकारच्या साड्या, वन पीस वगैरे अवेलेबल आहेत. कोणाला हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा. जान्हवी मेकओवर, श्रीगोंदा, काळकाई चौक, सिदनकर गल्ली. चला, चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायचं.